Hi YouTube family, Rani Dahiphale व्हिडिओसमध्ये स्वागत आहे. हे पा आपला गावरानी हरभरा आहे, किती छानपैकी आलेला आहे शेतामध्ये. तर याच गावरानी हरभऱ्याची भाजी तोडणं चालू आहे माझी, पाहू शकता तुम्ही. खूप छान लागते खायला. तर असे कोवळे लसलशीत गावरानी हरभऱ्याचे असे शेंडे खुडायचे आणि मस्तपैकी भाजी करायची खायला, खूप छान लागते. पहा कसं आहे वातावरण. तिकडं पण त्या मुली तोडत आहे तोडत आहेत. नक्की सांगा कोणाकोणाला हरभऱ्याची भाजी खायला आवडते. आणि इकडं आहे ते कापूस. चला या मग हरभऱ्याची भाजी खायला. असं सुख खेड्यामध्येच भेटतं, ताजी ताजी मस्तपैकी हरभऱ्याची भाजी खायला, आणि ते पण गावरानी शेतामधली लसलशीत. आहे सागाचं झाडं आहेत. कसं शेतामध्ये आलं की सर्वच गोष्टी भेटतात. इकडं पण पा कापूस आहे.
आम्ही आधी जाईये वापी झालाय ये पाणी चलून घेता आता आधी आपली आपली चलून घ्या आता.
हे पहा, हे सगळा कापूस आता हे झालेला आहे, निघलेला आहे.
हा वापी जा यानी ये ये आपले झोपडी ताणून मेलं ना जरा.
हे कापूस आता काढून टाकायचा आहे.
ये हिरव्या बनाते बनाते आपली बाजी तरी ये आपण वापी जाऊ वापी जा ते ना चाळीस नाही हा ये मेलं नाही ये ना ते ताणून मेलं ना बा हा ते ताणून झोपी तार.
मै मेलन तिकडे.
अरे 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 आपण तिथं मग मन आता म्हणत त्याला जाईल तर मग ते द्या म्हणून दादा ओ तणून ते या बाई बसून सोडली तर याच्यापासून
यो धांडा फुटी आलीस.
गीता तर कसे बागी तरी भरून लाईट नाही पुढे गीता हिरव्या बना रही है राणी ताई जाय पडे भाजी चरायला आली.
व्हिडिओज म्हणा.
हे पहा, आपण शेतामध्ये मेथी लावलेली. पलीकड कांद्याची पात आहे, किती मस्तपैकी आलेली आहे. जास्वंदीचं झाड, नारळाचं झाड आहे. हे आहे डाळिंबाचं. हा आहे शेतामधला आपला ऊस. हा कसा आहे ऊस.